आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
राज्यातील सर्व नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीचा निकाल आता एकवीस डिसेंबरला. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचा आदेश, एक्झिट पोलवरही बंदी. राज्यातील आणि नगरपालिका व नगरपंचायत निवडणुकींचा निकाल एकवीस डिसेंबर रोजी एकत्र जाहीर करण्याचा मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने आदेश दिला आहे. वीस डिसेंबरच्या निवडणुकीपर्यंत आचारसंहिता लागू राहील आणि कोणालाही एक्झिट पोल प्रसिद्ध करता येणार नसल्याचे असेही न्यायालयाने स्पष्ट केलं. दोन दिवसापूर्वी निवडणूक आयोगाने राज्यातील काही नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुका पुढे ढकलल्या. आज राज्यात नगरपरिषदा आणि नगरपंचायतीसाठी मतदान होत आहे. या निवडणुकीचा निकाल उद्या लागणार होता. पण आता या निवडणुकांचे निकाल एकवीस डिसेंबर रोजी लागणार आहेत. निवडणूक पारदर्शक राहिली पाहिजे यासाठी हा निर्णय देण्यात आला आहे. उद्या लागणाऱ्या निकालामुळे पुढच्या निवडणुकीवर परिणाम होऊ शकतो. निकाल पुढे ढकलण्याबाबत याचिका दाखल केली होती. याबाबत कोर्टाने आज निकाल दिला आहे. दोन दिवसापूर्वी राज्यातील साधारण वीस जिल्ह्यातील काही नगरपालिकांच्या प्रभागात निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या. यामुळे कार्यकर्त्यांचा हिरमोड झाला. त्यामध्ये पुणे, सोलापूर, चंद्रपूर, यवतमाळ, अहिल्यानगर, धाराशिव, नांदेड, ठाणे जिल्ह्यांचा समावेश आहे. आज होणाऱ्या मतदानाचे सर्व ईव्हीएम मशीन एकवीस तारखेपर्यंत ठेवावे लागणार आहे. यामुळे प्रशासनावर ताण येणार आहे.